नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज भोगी भोगीची भाजी बघा, मिक्स भाजी बनवतात आमच्याकडे. बारा भाज्या, तर एवढ्या तर नाही मला मिळाल्या, तर आठ नऊ भाज्यांची मी भाजी बनवून दाखवणार आहे. तर इथे मी बघा पेरू घेतला आहे, पेरू थोडासा टाकायचा आहे, वांगी, बटाटा, गाजर, वालाच्या शेंगा आणि हे हरभरे, वल्ले हरभरे सोलून घेतलेत आणि बोर घेतलेत आपले एक दोन कापून. आणि हे कांदा टाकले आता मी भाजायला. असा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाला की शेंगदाणे, तीळ, धने आणि थोडंसं जिरं ते पण चांगलं असं भाजून घ्यायचं. आणि खोबरं, लसूण, अद्रक हे वेगळं वाटून घ्यायचं आणि तेलावर चांगलं तळून घ्यायचं ते. तर आपल्याला जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण अशी भाजी बनवायची नाही आहे, मिडियम बनवणार आहे. तर मी आता राई टाकून घेतली. राई चांगली तडतडले की आपण अद्रक, लसूण आणि खोबरं हे टाकून घ्यायचं. हे चांगलं लालसर झालं की मग मसाले, कढीपत्ता कढीपत्ता पण टाकून घेतला मी लगेच. जास्त चांगला तळला ना मग भाजी पण छान वास उतरतो कढीपत्त्याचा. आणि मी लोखंडी कढई घेतली, कारण लोखंडी कढईमध्ये भाज्या खाल्लेल्या चांगल्या असतात, पित्त वगैरे होत नाही. तर हे मस्त बघा चांगलं लालसर झालं आहे. त्यात आता मी हिंग, हळद आणि घरचाच माझा गरम मसाला आहे, जास्त तिखट नाही मी बनवलं. तर त्याच्यामध्ये खूप सव्वीस प्रकारचे मसाले मी टाकलेले आहेत. तर खूप छान आहे मसाला, घरगुती मसाला मी घरीच बनवते दर उन्हाळ्यामध्ये. बाहेरचे कुठलेच मसाले जास्त मी काय वापरत नाही. आणि आता घरचंच लाल तिखट वगैरे आणि आता हे वाटून घेतलेली पेस्ट, कांदा, अजून शेंगदाणे, तीळ, धने आणि थोडंसं जिरं, एक छोटा चमचा जिरं घेतलेलं आहे. त्याला चांगलं तेल सुटूस तर परतू परतू घ्यायचं. मग ह्या सगळ्या भाज्या टाकून एक दोन वाफ घेऊन गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं त्याच्यात. तर मस्त आता असं परतून झाला आहे मसाला, त्याच्यात मी भाज्या टाकून घेते.
तर मस्त वास येतो आहे मसाल्याचा. आणि कोथिंबीर शेवटी टाकणार आहे. शेंगदाणे पण मी त्याच्यात टाकले, शेंगदाणे पण टाकले, खूप छान लागते भाजी अशी. हे गाजर जेवढे होते तेवढे, कारण इकडे ते शेवग्याची शेंग वगैरे तसले अजून बरंच काय काय होते, पण ते नाही मी घेतले, कारण आमच्याकडे अशीच भाजी बनवतात म्हणून मी एवढ्याच भाज्या आणल्या. ह्याच भाज्यांची खूप भाजी होती आणि खायला पण खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. तर नक्की अशी ट्राय करा भाजी, खूप छान लागते. आणि तीळ लावून बाजरीच्या भाकरी याच्यासोबत खायला खूप भारी लागतात. तर थोड्यावर हे वाफून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला पाणी टाकायचं त्याच्यात. आणि पाणी साईडला मी गरम करून ठेवलं, तेच वापरणार आहे, थंड पाणी नाही टाकायचं. तर मग भाजीची चव पण जाते आणि तेल पण सुटत नाही. थोडंसं मी भांडं धुवून पाणी टाकले आणि थोडीशी झाकण ठेवून मस्त दिसते भाजी आणि खायला तर एकदमच भारी. कलर पण खूप छान आला आहे. तर थोड्या वेळ आपल्याला हे वाफ देऊन घ्यायचं आणि मग गरम पाणी टाकून शिजायचे, जास्त वेळ लागत नाही मग. तर आता मी पाणी टाकून घेणार आहे याच्यात. तर माझी अशी मिक्स भाजी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांना पण तुम्ही हे शेअर करू शकता व्हिडिओ. आणि लाईक करायला विसरू नका, लाईक पण करा. तर आले बघा भाजी माझी शिजत, तर खूप छान वास सुटलाय. आली शिजत आता. खूप छान लागते अशा भाजी. आपण वर्षातून एकदाच ही भाजी अशी प्रकारे बनवून खातो तर खूप छान लागते. आणि त्याच्यात बाजरीची भाकरी वरतून तीळ लावलेले बाजरीच्या भाकरी तर खूप सुंदर लागते या भाजीसोबत. तर नक्की ट्राय करा. झाली माझी भाजी. आता मी कोथ गॅस बंद करून कोथिंबीर टाकणार आहे.
तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.